नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHIच्या सहज सोपं विश्लेषण या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अनेक दिवसांपासून खरं तर मिलिंद देवरा यांच्याबाबत अनेक बातम्या येत होत्या. मिलिंद देवरा काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार असं बोललं जात होतं आणि आज अखेर मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्याचं पाहायला मिळालं. मिलिंद देवरा यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याचं पाहायला मिळालं. अनेक काँग्रेसचे वरिष्ठ नेते अगदी कालपर्यंत मिलिंद देवरा हे आमच्या सोबतच राहतील असं सांगत होते. काल माजी मंत्री आणि मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष असणाऱ्या वर्षा गायकवाड यांनी देखील सांगितलं होतं की देवरा हे काँग्रेसचे एकनिष्ठ आहेत, ते काँग्रेसमध्येच राहतील. विजय वडेट्टीवार देखील म्हटले होते, जे विरोधी पक्षनेते आहेत की विजय, ते देखील म्हटले होते की मिलिंद देवरा हे आमच्या सोबत राहतील. आज सकाळी मिलिंद देवरा यांनी एक्स अर्थात ट्विटरवरून आपण पंचावन्न वर्षापासून मागच्या काँग्रेससोबत असलेलं आपलं नातं जे आहे ते तोडत आहे असं म्हटलं होतं आणि त्यानंतर रस ते शिंदेच्या शिवसेनेमध्ये जाणार अशा चर्चा ज्या आहेत त्या चर्चा सुरू झाल्या होत्या. यानंतर मिलिंद देवरा हे सिद्धिविनायक गणपती बाप्पाच्या चरणी लीन होण्यासाठी गेले असता त्यावेळी जेव्हा त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माध्यमांनी मिलिंद देवरा यांना प्रश्न विचारला होता त्यावेळी मिलिंद देवरा यांनी आपण विकासाच्या मार्गाने मार्गावर जातोय असं म्हटलं होतं आणि दुपारी दोन वाजता मिलिंद देवरा हे मुख्यमंत्री eknathshinde यांचं शासकीय निवासस्थान असणाऱ्या वर्षा या ठिकाणी पोहोचले आणि त्यानंतर त्यांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. मिलिंद देवरा यांच्याविषयी जर बोलायचं झालं तर मिलिंद देवरा हे वयाच्या अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले होते. एकदा नव्हे तर सलग दोन वेळा, म्हणजे दोन हजार चार आणि दोन हजार नऊ असे सलग दोन वेळा मिलिंद देवरा हे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून खासदार झाले होते. मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये केंद्रीय दूरसंचार राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. एक एक तरुण आक्रमक शांत, आक्रमक तितका शांत चेहरा अशी मिलिंद देवरा यांची ओळख आहे. त्यांचे वडील मुरली देवरा यांच्यापासून त्यांच्याकडे राजकारणाचा वारसा जो आहे तो आल्याचं पाहायला मिळालं. आज शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत असताना मिलिंद देवरा यांनी आपले वडील मुरली देवरा हे कसे शिवसेनेच्या पाठिंब्यामुळे मुंबईचे महापौर झाले होते हे सांगितलं आणि या सगळ्यानंतर मिलिंद देवरा जे आहेत ते राजकारणामध्ये आले. काँग्रेसमध्ये अनेक वर्षांपासून त्यांनी काम पाहिलं. राहुल गांधी यांचे जवळचे मित्र, निकटवर्तीय अशी त्यांची ओळख होती. मात्र जर आपण पाहिलं तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या सलग दोन वेळा शिवसेनेचे आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये असणारे खासदार अरविंद सावंत यांच्याकडून त्यांना पराभवाचा सामना सहन करावा लागला, पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे दोन हजार चोवीसला आपल्याला उमेदवारी मिळणार का दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून, या सगळ्या तून त्यांनी पक्ष बदलल्याच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. अशी एक चर्चा बोलली जात होती की त्यांनी काँग्रेसकडून उमेदवारी मागितली होती, मात्र जे महाविकास आघाडीकडून जागा वाटपाचं सूत्र सांगितलं जातं की ज्या पक्षाचा ज्या ठिकाणी सिटिंग आमदार आहे किंवा सिटिंग खासदार आहे त्या पक्षाला ती जागा जी आहे ती सोडली जाईल आणि या नियमानुसार ती जागा ठाकरे गटाकडे राहील असं बोललं जात होतं किंवा ठाकरे गटच ती जागा पुन्हा तिसऱ्यांदा लढवेल असं बोललं जात होतं. खासदार sanjayraut यांनी सुद्धा आपण ती जागा लढणार असल्याचं म्हटलं होतं, त्यामुळे देवरांनी पक्षप्रवेश केल्याचं जे आहे ते बोललं जात आहे. आणि यानंतर आता जर आपण बघितलं तर मिलिंद देवरा यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर स्तुतीसुमनं या भाष-, आजच्या भाषणात उधळली, सोबतच narendramodi यांचं कौतुक देखील मिलिंद देवरा यांनी केलं. मात्र देवरांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला खरा, मात्र देवरांना दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळणार का हा प्रश्न उपस्थित झालाय ना. आणि आता महायुतीमध्ये हा प्रश्न उपस्थित होण्यामागचं कारण असं आहे की ही जागा लढवण्यासाठी भारतीय जनता पक्ष आक्रम आग्रही राहिल्याचं पाहायला मिळतंय. भारतीय जनता पक्षाकडून ही जागा लढवण्यासाठीची मोर्चे बांधणी जी आहे ती सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये जर आपण बघितलं महायुती म्हणून तर शिंदेंची शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि दादांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी याच्यामध्ये भाजपच मोठ्या भावाच्या भूमिकेत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे मिलिंद देवरा यांची थेट लोकसभेवर जर वर्णी लागली नाही तर किंवा लोकसभेची उमेदवारी देवरांना मिळाली नाही तर देवरांची राज्यसभेवर शिवसेनेच्या शिंदे गटाच्या कोट्यातून उमेदवारी मिळू शकते किंवा खासदार राज्यसभेची खासदारकी देवरांना मिळू शकते, अशा चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्याचं पाहायला मिळालंय. आगामी निवडणुकांच्या दृष्टिकोनातून, कारण शिंदेच्या शिवसेनेच्या कोट्यातून मिलिंद देवरा यांना राज्यसभेची संधी का मिळू शकते, तर या अगोदर देवरांनी खासदार म्हणून केलेलं काम आहे किंवा केंद्रीय दूरसंचार राज्यमंत्रीपदाचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा अनुभव देवरा यांच्या पाठीशी आहे, त्यामुळं त्यांची वर्णी जी आहे ती राज्यसभेवर लागू शकते असं बोललं जात आहे. त्यामुळं आता आगामी निवडणुकांच्या दृष्टिकोनातून देवरा यांची यांना लोकसभेची उमेदवारी मिळणार की राज्यसभेवर त्यांची थेट वर्णी लागणार हे पाहणं जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आणि बातम्यांच्या खास विश्लेषणांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.